1 एप्रिल 1989 की सियाटलची स्पेस नीडल पडली, पूर्णपणे कोलमडून पडली. अहो, सियाटल वासियांना या स्पेस नीडलबद्दल एवढं प्रेम आहे की एक नाही दोन नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी 700 वाचकांनी संपादकांना फोन करून धारेवर धरलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. उत्तुंग टॉवर्स या मालिकेतील दुसरं टॉवर स्पेस नीडल सियाटलचं याच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. तारीख आहे, कल्पना करा, 1 एप्रिल 1989. त्या दिवशी सियाटलच्या नेहमीच्या वृत्तपत्रात संपादकांनी एक खोडसाळ बातमी दिली 1 एप्रिल असल्याबद्दल. अर्थात ती खोटीच होती की सियाटलची स्पेस नीडल पडली, पूर्णपणे कोलमडून पडली आणि नाहीशी झाली. आता संपादकांनी 1 एप्रिलचं स्पिरिट कायम ठेवण्यासाठी ही गमतीशीर खोटी गोष्ट पेपरमध्ये छापली. परिणाम उलटा झाला. अहो, सियाटल वासियांना या स्पेस नीडलबद्दल एवढं प्रेम आहे की एक नाही दोन नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी 700 वाचकांनी संपादकांना फोन करून धारेवर धरलं. संपादकांची पळता भुई थोडी झाली आणि शेवटी दुसऱ्या दिवशीच्या आवृत्तीत त्यांना सगळ्यांची, सियाटल वासियांची माफी मागावी लागली. काय होतं असं या सियाटलच्या स्पेस नीडलमध्ये? अहो, त्याची एक एक वैशिष्ट्य तुम्ही बघितलीत ना तर तुम्हाला जाणवेल की हो, हे टॉवर जरा वेगळंच आहे. आता 3 वक्राकृती पायांमध्ये एक सरळ उभा सिलेंड्रिकल स्टीलचा शाफ्ट आहे, ज्यातनं 3 एलिव्हेटर्स म्हणजे लिफ्ट्स तुम्हाला खालून वर नेतात. आता या लिफ्ट्स कशा आहेत? तुम्ही म्हणाल साध्या लिफ्ट आहेत. छे छे, अहो 600 फुटांची हाईट एका मिनिटाच्या आत या लिफ्ट्स काबीज करतात. एका मिनिटात तुम्ही जमिनीवरून 600 फूट उंच जाता. असं हे सियाटल टॉवर, त्याचा शाफ्ट आणि त्यातील लिफ्ट. बरं, तुम्ही वरती जाता तर मग वरती काय आहे? उडती तबकडी आहे ना. आणि या उडत्या तबकडीत किती मजले आहेत? 5. एका मजल्यावर आहे रेस्टॉरंट, दुसऱ्यावर आहे ऑब्झर्वेटरी, जिथे उभं राहून तुम्ही आजूबाजूचा 360 डिग्री म्हणजे चौफेर नजारा घेऊ शकता. आणि या नजाऱ्यात तुम्हाला काय दिसतं? माउंट रेनियर दिसतो, इलियट बे दिसतो आणि मिसिसिपी नदीच्या मुखावर असलेलं हे गाव समुद्राला जिथे भिडतं त्या बंदराचं विहंगम दृश्य दिसतं.
आणि वरच्या 3 मजल्यांवर काय सपोर्ट सिस्टीम, लिफ्टचे machine, machine room, emergency equipments वगैरे वगैरे. परंतु हे सगळं गाठेपर्यंत 600 फुटाची उंची ते गाठतं. बरं, आता हे जेव्हा एक्झिबिशन सुरू झालं किंवा प्रदर्शन सुरू झालं तेव्हा याची दोन खास वैशिष्ट्ये होती जी प्रदर्शनापुरतीच होती. तेव्हा नॅचरल गॅस नवीन आला होता, तर या नॅचरल गॅसची ज्योत दर 15 मिनिटांनी 40 फूट उंच ज्योत नॅचरल गॅसचं फ्युएल वापरणारी प्रज्वलित व्हायची. आणि यावरून काय केलं, अहो एक बाल साहित्यिक होता, त्याने याच्यावर व्हिडल ऑन the needle हे पात्र तयार केलं. व्हिडल म्हणजे एक छोटासा मुलगा, त्याचं लाल लाल नाक, ते लाल नाक म्हणजेच वरच्या लाल रंगाच्या तबकडीचा वरचा मजला. आणि जेव्हा सर्दीमुळे त्याचं नाक चोंदतं आणि तो नाकातनं असा एक झोत घालतो, तो झोत म्हणजे 40 फुटाचा नॅचरल गॅसची ज्योतीचा नमुना. आणि ते पात्र सियाटलवासियातल्या सगळ्या बालगोपालांना आवडलं. दुसरं वैशिष्ट्य होतं 538 ब्रॉन्झ बेल्सचं कॅरिलॉन नावाचं वाद्य. जॉन स्टील हा वादक, आणि तो इतक्या अप्रतिम रीतीने रोज रात्री हे वाजवायचा आणि ते सियाटलवासियांना ऐकू यावं, त्याचा आस्वाद घ्यावा म्हणून 200 फुटांवर तेव्हा स्पीकर्स लावले होते. आणि या स्पीकर्समधून 10 मैल परिघात हे वाद्य वाजवणं, त्याच्या अविस्मरणीय रचना सियाटलवासियांना रोज कानावर पडायच्या आणि ते त्यांचा आस्वाद घ्यायचे. अर्थात प्रदर्शन पूर्ण झाल्यानंतर या दोन्ही सोयी काढून घेण्यात आल्या, परंतु या गोष्टींमुळे सियाटलवासियांच्या हृदयात या स्पेस निडलचं एक अढळ स्थान तयार झालं. याच्या उद्घाटनाच्या वेळची गंमतच आहे. एप्रिल 1962 मध्ये याचं उद्घाटन तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी करणार होते, अतिशय लोकप्रिय अध्यक्ष. परंतु ऐनवेळी त्यांनी प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देऊन हे उद्घाटन स्वतः करणं टाळलं. आता तेव्हा लोकांना वाटलं काय अमेरिकेच्या अध्यक्षांची अशी तब्येत बिघडते. अहो, तब्येत वगैरे काही बिघडली नव्हती. तेव्हा क्युबाचा मिसाईल क्रिसिस अगदी चरम सीमेवर आला होता आणि असं म्हणतात की तेव्हा कोणत्याही क्षणी अणुबॉम्बचा स्फोट होऊन मिसाईल आणि अणुबॉम्ब यांचं युद्ध क्युबा आणि अमेरिकेत सुरू झालं असतं, म्हणजे पर्यायाने रशिया बरोबर. आणि त्यासाठी सतत अणुबॉम्ब सोडण्यासाठी जे बेल किंवा जी बटन असतात ना राष्ट्राध्यक्षांच्या हातात, ती घेऊन त्यांना मिरवावं लागायचं. आता हे असलं घेऊन मिरवणं ते उद्घाटनाच्या वेळेला जॉन केनेडींना शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी यायचं टाळलं. बरं, या सियाटल वासियांमध्ये अजून एक वैशिष्ट्य आहे, ते जितकी स्वतःची प्रायव्हसी जपतात तितकेच ते इतरांबद्दल उदारहृदयी पण आहेत. तुम्ही LGBTQ ऐकलं असेल, लेस्बियन, गे, हेटेरोसेक्स्युअल वगैरे वगैरे. तर समाजात यांना प्रतिष्ठा देण्यात सियाटल वासियांचा मोठा हात आहे. ते त्यांच्याकडे सन्मानाने बघतात आणि त्यांचं हेडक्वार्टर सियाटलमध्ये. तर अशा या स्पेस नीडलच्या अजून काही मासलेवाईक गमती जमती तुम्हाला सांगण्यात मजा येईल. त्याच्यातली एक गंमत अशी आहे की या सियाटल स्पेस नीडलला भेट देणाऱ्यात सर जॉन एल्टन, इराणचा शहा, प्रिन्स चार्ल्स आणि कितीतरी अशा सेलिब्रिटीज येऊन गेल्या. त्यांना सुद्धा या उडत्या तबकडीत बसायचं होतं. बरं, हे सगळं करताना त्यांना हे लक्षात घ्यायचं होतं की सियाटलमध्ये सुद्धा असा हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो. त्याच्यात एक अडचण अशी झाली होती की स्पेस नीडल सुरू झाल्यानंतर तिघांनी याच्या टॉवरवरून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. झालं, अमेरिकन सरकार तर प्रत्येकाचा जीव जपतं, त्यामुळे त्यांनी काय केलं की चक्क रेस्टॉरंटची खालची जी फ्लोअर आहे ती काचेची करायची ठरवली आणि ऑब्झर्वेशन गॅलरी ही पूर्ण 360 डिग्रीजमध्ये चौफेर 11 फूट पारदर्शक काचेने बंद करायचं ठरवलं. आता बोलायला सोपं आहे, प्रत्यक्षात कठीण आहे, कारण हे करायला 500 फुटावरती कामगारांना काम करावं लागेल. मग त्यासाठी अमेरिकन सरकारने काय केलं, चक्क जमिनीवर हा काचेचा प्लॅटफॉर्म उभा केला, ती भिंत सुद्धा उभी केली आणि केबलच्या साहाय्याने हा सगळा डोलारा कामगारांसकट वरती उचलला आणि लावला. आता तुम्ही म्हणाल हे करायची काय गरज होती, कारण ही स्पेस नीडल चालू असताना हे सगळं करायचं होतं, त्याला धक्का न लावता. यात खर्च किती झाला? अहो 100 मिलियन डॉलर. दुसरा कोणी म्हणेल मग एवढ्या रकमेत तर अजून 3 टॉवर झाले असते, एवढा खर्च कशाला? तर सियाटल वासियांची ही श्रद्धा आहे की या टॉवरला धक्का सुद्धा लागायला नको, त्यामुळे टॉवर चालू असताना हा प्लॅटफॉर्म वापरला. आणि आता तर काचेच्या प्लॅटफॉर्म मधून 500 फूट खालचा नजारा बघणं म्हणजे पर्वणी आहे. आणि त्यातही हे सगळं बघताना तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळतो. आता इतक्या वर्षानंतर 2007 साली पर्यटकांची मोजदाद ठेवलेली असते, तर 45 मिलियन म्हणजे 450 लाख प्रेक्षकांनी याला व्हिजिट दिल्यानंतर 450 लाखानंतरचा जो पहिला प्रेक्षक होता तो या निडलवाल्या ऑथॉरिटीजनी शोधून काढला आणि त्याला चक्क बक्षीस दिला. कोणचं बक्षीस? तर तो सॅन फ्रान्सिस्को निवासी होता आणि त्याला बक्षीस दिलं पॅरिसचं रिटर्न तिकीट त्याच्या पत्नीसह.
आणि डिनर पासेस दिले आयफेल टॉवरच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण्याचे. म्हणजे तुम्ही बघा, जसा पॅरिसचा भूषण आहे आयफेल टॉवर, तसा सियाटलचंही भूषण आहे स्पेस नीडल सियाटल. अवश्य भेट द्या आणि तुम्ही सुद्धा तिथल्या रेस्टॉरंटमध्ये जेवणाचा आनंद घ्या. हो, आणि या दरम्यान तुम्हाला जी काही सजेशन्स द्यायची असतील ना, ती जरूर द्या मोकळेपणाने आम्हाला, आम्ही त्यांचं स्वागत करू. आणि आमच्या चॅनेलला गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.